ते दुपारी 3:30 हे असं असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याचं जे मेनू आहे त्यात इडली वडा, शिरा उपीट, डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि चहा कॉफी पण असणार आहे. आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे 12 ते 3:30, त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे 2 सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही भात हे सगळं असेल. आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं. आणि येत्या रविवारी 12 तारखेला आपला शुभारंभ होत आहे. 12 तारखेला संध्याकाळी 6 ते 9 सगळ्या मित्रपरिवार, सगळ्या व्यावसायिक वर्ग, सगळ्या यांच्यासाठी 7 ते 9चं टायमिंग ठेवलेलं आहे. सत्यनारायण पूजा आहे, त्या पूजेचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी 6 ते 9 होईल 12 तारखेला येत्या रविवारी. आणि कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी गुरुवारी 16 मे 2024 पासून चालू होईल सेवा. ग्राहकांच्या सेवेत आम्ही तेव्हापासून चालू होईल, म्हणजे सुरू होईल.
16 पासूनच म्हणा ना मग.
हा हा, म्हणजे हा कार्यक्रम तसं 12
16 पासून सगळ्यांच्या.
12 ठेवलंय.
हा, 16 तारखेला सगळ्या आपल्या
कसं आहे, सगळे जे मटेरियल आहे
बातमी 16च म्हणाला.
हा.
तो
16 मे पासून सुधा इडली सुरू.
हा.
हा, सुधा
सुधा उपहारगृह.
सगळ्यांनी एकसारखंच म्हणावं, नाही तर कन्फ्युजन व्हायला नको.
उपहारगृह 16.
नाही नाही, सुधा उपहारगृह जनतेसाठी 16.
जनतेसाठी खाली जवळपास 80 लोकांचं नॉर्मल सिटिंग कॅपॅसिटी आहे नॉर्मल, आणि वरती AC family ते 60 लोकांचं आहे.
जनतेसाठी.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण आतमध्ये एक सेपरेट एक मीटिंग हॉल ठेवलं आहे की जेणेकरून एक 30 ते 40 लोकांचं जे काही मीटिंग असेल किंवा त्यांना काय किटी वगैरे असेल, लेडीजसाठी किटी हॉल असेल, सगळं असेल, त्या सगळ्यांसाठी आपण ते एक वेगळ्या हॉलची व्यवस्था केली आहे. ते वातानुकूलित असेल AC section, आणि बाहेरचं जे आहे ते पण AC section आहे, आणि खाली फक्त नॉर्मल सिटिंग आहे आपलं, ते 80 लोकांचं आहे. असं आपलं सगळं व्यवस्था केलेली आहे. आणि सगळं
गंगाधरजी, सुधाच्या नावावर आता बरेच ठिकाणी वेगवेगळे आपली किती शाखा आहेत आणि बऱ्याच
हा. आपली शाखा, मुख्य शाखा जी आहे मेन मंगळवार पेठ, मंगळवार पेठला आपलं सुधा इडलीगृह नावाने आपली मुख्य शाखा आहे. आणि आता जे सात रस्त्याचं हे जे आहे ते अगोदर बिग बाजारच्या शेजारी होतं शोभानगरला, ते तिथलं आता रिलोकेट इथं झालंय. आणि एक जुळे सोलापूरला आपलं दावत चौकापाशी तिथं चालू आहे.
नाही, आपण याचं ट्रेडमार्क केलं नाही.
ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन पूर्ण नावाने झालेलं आहे. आणि त्या हिशोबाने आपण सुधा, फक्त सुधा नावाचं एक वेगळं केलंय, सुधा इडलीगृहाचं वेगळं केलंय आणि सुधा उपहारगृहाचं, हे तिन्ही नावाचं आपण ट्रेडमार्क आणि रजिस्ट्रेशन करून घेतलंय.
नाही तर बऱ्याच नावाने सुधा नावाने सुरू झाले.
हा, ते आता हा, त्यांनी काय केलं, धनुष्यबाणाचं द आणलाय, त्यांनी दरवाजाचं द त्यांनी केलं ते.
सुधा आहे फक्त. The.
त्याचा मान झालाय म्हणजे.
माझा
घरचा माझा.
शाखा चालू करणार आहे.
धुळे सोलापूरची शाखा चालूच राहणार.
घरचा दोन आलाय.
आपल्या सोलापुरात जे सोलापूरकरांचं प्रेम, जे आशीर्वाद आमच्यावरती आहे, त्या आशीर्वादापोटी आम्ही सगळ्यात मुख्य जे मेन शाखा जे आहे आपलं मंगळवार पेठ आणि सात रस्ता आणि जुळे सोलापूर, हे तिन्ही शाखा चालू राहणार आहे.
असू दे, त्यांना बघू दे.
मंगळवार पेठ आणि जुळे सोलापूरला जो रेट आहे खाण्याचा, तोच
हा,
ते
तिथं राहणार आहे का?
तोच रेट इथं असणार आहे, तोच रेट इथं असणार आहे आणि त्यात काही फरक नसणार आहे.
तिथं नाहीये पण इथं असेल खायला, असं काय आहे?
जे मंगळवार पेठेत आपलं आहे मुख्य शाखा, तिथं फक्त माझ्या आजोबांनी जे चालू केलं होतं तेव्हा 1965ला, तर ते तेव्हा फक्त त्यांनी इडली वडा आणि मस्का स्लाइस, मस्का वाटी, मस्का स्लाइस, मस्का चमचा हे कॉन्सेप्ट त्यांनी चालू केलं होतं. तर त्यामुळं ते जे मुख्य शाखा आहे ते मुख्य शाखेमध्ये फक्त इडली वडा, मस्का स्लाइस आणि मस्का वाटी, मस्का चमचा हे एवढंच असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याला जेव्हा इथं 2001ला जेव्हा माझ्या वडिलांनी चालू केलं तेव्हा त्यांनी त्याच्या ह्या एरियाच्या नुसार किंवा थोडंसं काहीतरी आपण वाढवू म्हणून ह्यामध्ये आपण काय केलं की वडिलांनी तेव्हा काय केलं की डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट, शिरा उपीट, उपवासाच्या दिवशी गुरुवारी शनिवारी साबुवडा होतं. आता इथं रोज साबुदाणा वडा मिळेल इथं रोज, थाळी पण इथंच मिळेल.
थाळी पण इथंच
आणि तिथं मंगळवार पेठेत फक्त आपलं इडली वडा तेवढं तिथं असेल. आणि जे आता सात रस्ता आणि जे जुळे सोलापूरची जी शाखा आहे तिथला आणि तिथला मेनू जे आहे ते dosa, onion uttappa, tomato omelette, शिरा उपीट आहे. उपवासाच्या दिवशी आता रोज उपवासाच्या दिवशी साबुदाणा वडा मिळेल आणि जेवणाचं जे महाराष्ट्रीयन थाळी आहे ते मिळेल. हे
सुधा तो जो ब्रँड आहे तो सोलापूर शिवाय बाहेर इतर शहरामध्ये सुरू करावा अशी बऱ्याच जणांची मागणी आहे, याची कल्पना तुम्हाला आहे?
आहे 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 त्याच्यावरती
त्याच्यावर काही विचार झालाय का?
पुढच्या वर्षी पुण्यात चालू होईल.
पुढच्या वर्षी पुण्यात.
2025 ते 26 दरम्यान तिथं आपण स्वतःच्या जागेत तिथं चालू करू. पुण्या एक ह्या एकच ठिकाणी का
त्या ठिकाणी आमचं सगळं प्लॅनिंग चालू आहे. त्या हिशोबाने
तुम्हाला
पुण्यात कुठे?
पुन्हा अजून प्लॅनिंग केलं नाही.
पुण्यात आता आहे जागा बघायचं आहे त्या हिशोब
पुण्यात तुम्ही सुरू करताय, पण बरेच जण असं पूर्व भागातले शाबूपाव फेमस आहे, तर पूर्व भागातले लोक म्हणतात की आमच्याकडे सुद्धा इडलीवर सुरू करा.
पूर्व भागात.
गाडी
ठीक आहे, करूया की.
करूया की, ते पण करूया की, करूया की.
गाडी क्रमांक.
आम्ही आमचं कन्सेप्ट काय आहे की जिथं आम्ही ब्रांच काढू तिथं घरचा एक माणूस कंपल्सरी असायला पाहिजे. आम्हाला फ्रँचायझी देऊन कोणाच्या तर जीवावर नाही. त्या हिशोबाने आमचे वर्किंग हँड घरचे असेल तर आम्ही तिथं पण एक करतो. आता यंग जनरेशन अजून आमचे नातू लोक आहेत, ते मोठे झालेत, अजून 2-4 वर्षात त्यांना वाटलं की मी करतो तर आम्ही तयार. आमचे.